नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा मिरची बाजारभाव. यामध्ये नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, कोल्हापूर असेल, हे सर्व ठिकाणचा लेटेस्ट मिरची मार्केट रेट जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये मिरचीच्या बाजारावर मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील मिरची बाजारभाव 6000 रुपये जळगाव या ठिकाणी आज पाहायला मिळतो. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये मिरचीचा बाजारभाव कसा असणार आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. मिरची हे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचं पीक मानलं जातं. जे काही आपले मिरचीवरती व्यवसाय करणारे मित्र आहे यांच्यासाठी सुद्धा मिरची बाजारभाव डेली बघणं महत्त्वाचे आहे. तो रोजच्या रोज बाजार बघण्यासाठी चॅनल नवीन लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पुणे 799 क्विंटल अवकाल्य आहे. 3000 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे पुण्यामध्ये 30 रुपये ते 50 रुपये. जळगाव मार्केट 40 क्विंटल अवकाल्य 3500 ते 6000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जळगाव मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे 35 ते 60 रुपये आहे. खेड चाकण 205 क्विंटल अवकाल्य 4000 ते 5500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव खेड चाकण या ठिकाणी आजच्या मिरची मार्केटचा बाजारभाव आहे 40 ते 55 रुपये. चंद्रपूर 100 क्विंटल अवकाल्य 4000 ते 6000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर जो आहे चंद्रपूरमध्ये 40 ते 60 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, चंद्रपूर गंजवड 6000, पाटण 3000, खेड चाकण 5500, श्रीरामपूर 3000, भुसावळ 4800, राहता 4000, कल्याण 5500, कळमेश्वर 5000, जळगाव 6000, अकलूज 4500, सोलापूर 4200, पुणे मार्केट जे आहे 5000 रुपये प्रति क्विंटल, पुणे खडकी 3500 रुपये आजचा मिरची मार्केट रेट आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी राहता 4000, कल्याण 5500, कळमेश्वर 5000, जळगाव 6000, अकलूज 4500, सोलापूर 4200, जळगाव 3000, पुणे 5000, पुणे खडकी 3500, पुणे पिंपरी 5000, पुणे मोशी 6000, रत्नागिरी 6000, कामठी 6000 रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे आजचे मिरची मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.